सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दुसरा दिवस आहे आपला आणि आज आपण आलेलो आहे बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर काल आपण 11 मारुती केले आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर आज बाळूमामाच्या इथं आदमापुरामध्ये आलेलो आहे आपण आणि आता आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश वगैरे होऊन मस्त आता जाऊ आम्ही बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर चला तुम्हाला दाखवतो. आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे नाही अलाउड आहे काय माहिती नाही, तर बघू पुढे. चला निघू आपण.
बाळूमामाच्या नावानं.
सांग भलं.
admapur येथे सद्गुरू sant balumama यांचे समाधी मंदिर आहे. sant balumama हे 19व्या शतकातील एक marathi sant होते. त्यांचा जन्म धनगर समाजात झाला. मामांनी लहानपणापासून अनेक चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत. मामा मेंढरांचा कळप घेऊन maharashtra आणि कर्नाटकात गावोगावी जात असत. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. नकळत हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला मुळे महाराज, मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूस श्री गुरु दत्तात्रयांची मूर्ती आहे. तिथेच भाविकांच्या कपाळाला भंडारा लावला जातो. मंदिराच्या समोर इच्छा मागून पैसे चिकटवले की इच्छा पूर्ण होते, म्हणून आम्ही सुद्धा ट्राय केलं, पण आमचं काय चिकटलंच नाही.
बाळूमामाच्या नावानं. तर मित्रांनो झालं आपलं दर्शन वगैरे बाळूमामाचं आणि आता नाश्ता वगैरे करून परत रूमकडे चाललेलो आहे. आता आपल्याला इथून निघायचं आहे महालक्ष्मीसाठी. गौरव स्टोरी टाकतोय. <laughs> तर चला निघू आपण आता, गाडी वगैरे काढू, रूमकडे जाऊ आणि रूमवरून परत चेकआउट करू आणि महालक्ष्मीला. तर झालेत आत्ता 12 वाजलेले आहेत, बघू किती टाईम लागतो, 1 तासाचं अंतर आहे तसं. चला निघू इथून आता.
तर मित्रांनो, आता आलो आपण Kolhapur ला आणि गाडी पार्किंग केली आहे. पुढं मंदिराला जाऊ. मंदिराच्या बॅक साईडला आलो आम्ही. म्हणजे लोकेशननी टाकलं आम्ही गुगलने आणि इकडेच येऊन सोडलं आहे. इकडे गाडी वगैरे लावलेली आहे आणि जाऊ आता पुढे. बॅक साईडनेच एंट्री करू. आणखी तिकडून फ्रंट साईडला जायला बोलत आम्हाला पूर्ण गोल फिरून पुढून जावं लागेल. तर आता बॅक साईडनेच एंट्री करू आतमध्ये मंदिराची. चला दर्शन घेऊ.
Mahalaxmi Ambabai मंदिर Kolhapur हे karveer निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर आहे. हे मंदिर maharashtraत असलेल्या मंदिरांच्या 3.5 पीठांपैकी एक आहे. मंदिराच्या परिसरात भव्य अशा दीपमाळा आहेत. मंदिराच्या भिंतीवर नर्तकी, वाद्ये वाजविणाऱ्या स्त्रिया, मृदुंग, टाळकरी, वीणावादी, आरसादेखी, यक्ष, अप्सरा, योद्धे व किन्नर कोरलेले आहेत. गर्दी खूप असल्याने आम्ही मुखदर्शन घेतले.
तर दर्शन वगैरे घेऊन आलो बाहेर आपण आणि आता आजूबाजूची मंदिरं फिरू, मग जाऊ पुढे. चला मंदिरांचं दर्शन घ्यायचं आजूबाजूच्या.
मंदिराला प्रदक्षिणा घालताना छोटी छोटी मंदिरे आहेत. मंदिराला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशी 4 द्वार आहेत.
तर मित्रांनो, आलो आपण jyotibaला आत्ताच महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आणि आता गाडी वगैरे लावली, पुढे चाललोय. दर्शन घेऊया jyotibaचं. महालक्ष्मीला आल्यानंतर jyotibaचं दर्शन घेणे कंपल्सरीच असतं. म्हणजे रांगेमध्ये लागलो आता, छोटीशीच रांग आहे. ते मंदिर आहे.
ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच jyotiba. सर्वप्रथम नंदी बसवेश्वराचं दर्शन होतं. आत गेल्यावर jyotibaच्या पालखीचं दर्शन होतं आणि त्यानंतर jyotiba देवाचं दर्शन होतं. रत्नासूर आणि कोल्हासूर या राक्षसांनी अनाचार सुरू केला. karveer निवासियांनी त्या दैत्याचा त्रास होत असे म्हणून देवी Mahalaxmiने केदारनाथांचा धाव केला. तेव्हा केदारनाथांनी jyotibaचे रूप घेऊन त्याचा नायनाट केला.
jyotibaच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, आत्ताच आपलं jyotibaचं दर्शन झालेलं आहे. दर्शन वगैरे घेऊन आलो मस्तपैकी आणि आज आपण 3 देवस्थानाचं दर्शन केलेलं आहे. तर बरं वाटतंय. सगळं Kolhapurचा जे मेन मेन स्पॉट आहेत, म्हणजे जे मंदिर आहेत, त्यांचं आपण दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे. तर आता आपण इथून जाणार आहे सातारा साईडला. साताऱ्याला बघू, स्टे वगैरे करू. उद्याचं पुण्यामध्ये आहेत 2 देवस्थान, तर ते ट्राय करणार आहे आपण करण्याचं उद्या. तर चला जाऊ, आजचा दुसऱ्या दिवसाचा vlog इथंच एंड करतो मी. तर भेटू पुढच्या vlogमध्ये. चला.